दादा नमस्कार.
नमस्कार.
आज एक चांगली अशी गाडी झालेली आहे आपली गुलालाची, भुंगासोबत आपला पाखऱ्या पलाला. अ, नाव कसं कोणी फिरवला, काय झालं ते सांगा ना आम्हाला माहिती.
अ, गुड्डू शेठचं नाव होता तलोजाचा, विमानचं नाव होता आणि आमचे मित्र वि- मिलिंद शेठ पाटील यांनी सा नाव फिरवलं त्या ना गुड्डू शेठवर.
गुड्डू शेटवर. आणि मला वाटतं भुंगाच्या सोबत पलाला पाखऱ्या आणि विमानच्या सोबत पलाला मथुर.
बरोबर.
एक चांगली अशी गाडी मैत्रीपूर्ण कुठेतरी बघा या मुंबई बिंजोरमध्ये आज जरी गाडी झाली तर उद्या पैऱ्यातसुद्धा पलतात.
पहिलं
आणि कुठेतरी त्या दिवशीच मी तुमची मुलाखत घेतलेली, आबांनी सांगितलं की कुठेतरी पाखऱ्यामध्ये ती धमक आहे की मुंबईमध्ये पण तो आपलं नाव करेल आणि कुठेतरी आजची पण एक चांगली गाडी झालेली आहे.
शंभर.
काय बोलाल आजच्या गाडीविषयी?
आजची गाडी काय मैत्रीपूर्वकच झाली. बैलांचं काम बैलांनी केलं, चारी नंदी चांगले पळाले. त्यात आमचं पा पाखऱ्याचं तर काही विषयच नाही. पाखऱ्याने आज जे काय म्हणजे त्याचा परफॉर्मन्स असतो ते चांगल्या प्रकारे दाखवला.
ट्रिपल हिंदकेसरी नाव मिळवला, भरपूर सारी नावं मिळवली आणि कुठेतरी त्या दिवशी पण भुंगासोबत दोन गाड्या झाल्या अ, ओल्याच्या मैदानाला आणि आज पण एक चांगली गाडी, म्हणजे बैलाला तुम्ही जास्त वेळ आराम नाही देता आणि तीस दिवसातून पळवलं आहे. काय बोलाल आज?
तसं बैलाला म्हणजे म- आरामाची म्हणजे गरजच नाही. आ- बैल कंटिन्यू पळू शकतो, तेवढी धमक आहे. कारण की मैदानाला तिकडे गा वरती पण पश्चिम महाराष्ट्रामध्ये तो तीन फेऱ्याला पळतो. आपल्या तर काय बिंजोडला एक फेरा किंवा दोन फेरे, आणि मुंबईला त्याला पळायला म्हणजे काही वाटत नाही.
बरोबर आहे.
गेल्या वर्षी पण तो इझी पळत होता. मुंबईचं हवामान पण त्याला सूट होतो, त्यामुळे मुंबईची एक फेरा पळायला त्याला अं, काय म्हणजे काही वाटत नाही.
अ, भुंगाबद्दल काय बोलाल तुम्ही? कारण कुठेतरी चांगला असा पैरा जुळून आणला तुम्ही. तीन वेळा गाडी पळाली, चार वेळा पळाली गाडी गाडी आणि आज पाचव्यांदा पळाली, अ, पाचव्यांदा गुलालाची मानकरी झाल्यात.
ब- भुंगाही चांगला पळतो, दोन्ही साईड कडेने पळतो. आणि भुंगाची आणि याची गाडी अं, मागे अं, तीन फेऱ्याच्या मैदानावर पळाली आणि आता बिंजोडला पण चांगली पळाली. त्यामुळे दोघांची गाडी चांगली पळते म्हणून अं, परत या मैदानात नियोजन केलं.
अ, कुठेतरी मिलिंद शेठ पाटील ना यांचं आम्ही मुलाखत घेतलेली. अ, आमचं एक घरचं संबंध आहेत, आज त्या संबंधाविषयी सांगा ना मला.
मिलिंद शेठ पाटील आणि आमचे घरचे संबंध म्हणजे अं, नाता पण आहे, संबंध पण आहे आणि ते अनेक वर्षापासून पूर्वीचे जुने संबंध आहेत. मिलिंद शेठची अं, आत्या आमच्या गावात दिले होते आणि मिलिंद शेठचे वडील म्हणजे आमच्या संपूर्ण गावाचे मामा म्हणूनच अं, मानले जात होते. मिलिंद शेठचे वडील रामदास शंकर पाटील आणि वसंत मारुती गीते ही हे पूर्वीपासून शर्यती क्षेत्रात एकत्र होते आणि त्याच्यानंतर तोच वारसा आता मी आणि मिलिंद शेठ चालवतोय.
म्हणजे जुने जे बाबांनी वारसा चालवला तुमच्या, तोच वारसा तुम्ही मुलं चालवतात आणि तसंच पैरं घडवून आणतात. एक मुंबई बिंजोरला ना एक अतिशय उत्तम अशी जोडी तुम्ही घडवलेली आहे, भुंगा आणि पाखऱ्या. खूप मोठा मैदान येत आहे आता, खासदार केसरी चर्चा चालू आहे, भुंगा आणि पाखऱ्या पळणार. नक्कीच आम्हाला तुमच्या तोंडातून ऐकायला आवडेल. काय
नक्की शंभर टक्के अं, त्या गोष्टीवर आता नियोजनाचं पुढचं एक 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 रोज अं, दिवसाला वेगवेगळे नियोजन असतात, पण शंभर टक्के प्रयत्न आम्ही करू.
उत्कंठा वारलेली आहे. नक्कीच. अ, आता गाडी झालेली आहे, काय आबांविषयी काय बोलाल?
आबांचं तर का म्हणजे खूप संयमी व्यक्तिमत्व आहे आणि गाडी फिरल्यापासनं तर त्यांचं पूर्ण गाडी झुपण्यापासून बैल काढण्यापासून शेवटी खूप अनुभवी व्यक्तिमत्व आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाने हे सगळं चाललंय ते व्यवस्थित.
बरोबर आहे. आज मला वाटतं आबांची बाईट असती तर आबा म्हटले असते चारी बैलं माझीच होती, आज तुम्ही काय बोलाल?
नक्कीच ते चारी बैल नंदी आहेत देवाचे, ते ते चारी बैल आपली, म्हणून मी मागाशी बोललो बैलांचं काम बैलांनी केले, चारही नंदी चांगले पळाले. शेवटी एक हारणार आहे आणि एक जिंकणार आहे.
हो, बरोबर आहे,
आज आपण हारणार आहे, आपण जिंकणार आहोत, उद्या ते जिंकणार आहेत. हा अपयश अर्जित आहेच.
बरोबर आहे, आहेत. आणि जी फाटी होती ना, मला वाटतं कुठेतरी पुढे एक चढाव रान होता आणि पाखऱ्याची आणि भुंगाची गती पण चांगली लागते त्या चढाव रानाला. काय बोला?
आता तसं पाखऱ्याला तर फाटी कशी असू दे, चढावाची असू दे, कशी असू दे, पाखऱ्या त्या बाबतीत म्हणजे काय त्याची आडी नसते, कुठेही त्याला कसाही टाका तो रेडी असतो.
मला वाटतं आजची या मैदानामध्ये प्रेक्षक दुपारीपासून खूप कमी होतं, पण ज्या वेळेला ही गाडी जमली भरपूर साऱ्या संख्येने लोकं आली. कुठेतरी बघा अशा गाड्या होणं गरजेचं आहे. काय बोलाल?
प्रेक्षकांची इच्छा होती ही गाडी होईल आणि की म्हणजे जेव्हा गाडी नाव फिरलं तेव्हापासून प्रेक्षकांना म्हणजे एकही प्रेक्षक हलला नाही. शेवटी आतुरता असते याच गाडीची आणि ती प्रेक्षकांचं स्वप्न साकार झाला, त्यांना पण एक आनंद लुटायला मिळाला.
बरोबर आहे. आयोजकांनी हा दुसरा मैदान घेतला आहे, कुठेतरी अतिउत्तम असं आयोजन केलेलं आहे. मगाशी सुतावर पण किती त्यांचे एक जे आयोजक होते प्रत्येक एखाद्या एखाद्या व्यक्तीला साईडला करत होते. काय बोलाल त्यांच्याविषयी?
नाही, आयोजकांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं. आम्ही ज्या ज्यावेळी त्यांना सांगितलं की इथली पब्लिक काढा आणि म्हणजे सुतावर देखील त्यांनी आम्हाला शेवटच्या क्षणापर्यंत सहकार्य केलं. त्याच्यामुळे आम्ही त्या आयोगाचं आणि ज्यांनी म मैदानाचं आयोजन केलं त्या सर्व कमिटीचं मनापासून धन्यवाद देतो त्यांना.
दोन शब्द ड्रायव्हर विषयी बोला ना.
ड्रायव्हर आता आमचा कुणाल, <laughs> तो आमचा घरचा मेंबर आहे आणि आज त्या म्हणजे हा आज योग जुळून आला आणि स्वतःची गाडी स्वतःनी दाखवली असं म्हणायला हरकत नाही आज त्यांनी.
बरोबर. म्हणजे कुठेतरी आज मिलिंद शेटशी तुम्ही बोलणं करून शा कुणाला बसवला, कारण त्यांचा पंकज ड्रायव्हर असतो.
नक्की मिलिंद शेटला मी बैल आला तेव्हापासून मी सांगितलं होतं कुणालला आमच्या बसायला लागेल, कारण की तो स्वतःचा बैल समजतो आणि आम्ही पण कुणालला आमचा सदस्य समजतो.
बरोबर आहे,
त्याच्यामुळे आज तो म्हणजे पूर्णपणे तयारीनिशी होता. त्या त्या ओवळ्याला तर त्यांनी स्वतःहून म्हणजे नानांना बसून दिलं. शेवटी नाना हिंदकेसरी आहेत आणि कुणाल पण आमचा शब्दाबाहेरचा नाही आणि शेवटी आज त्यांनी देखील करून दाखवलं त्याचं काय.
बरोबर आहे, बरोबर आहे. आपल्या पाखरेची ज्यांनी सुट्टी केली त्याचा एकदा नाव घे ना, काय बोलाल?
पाखरे सुट्टी गेली, राकेश गवळी,
बरोबर आहे, खूप चांगली सुट्टी झाली.
ही सगळी मंडळी पाखऱ्याचे म्हणजे सर्वच आहेत, सर्वस्व तेच आहेत असं
म्हणजे नेहमी म्हणतात ना आपले भरपूर सारे गाडा मालक म्हणतात हा बैल फक्त आमचा नाही तर सर्वांचा आहे, आणि तुमचा पण तोच उत्तर आलाय.
सर्वांचं आहे. हो तेच आहे.
चालेल, धन्यवाद. आणि असंच गुलाल घेत राहा. धन्यवाद.
धन्यवाद.